कसे बघा या घाटाने गाड्या चढतायत आहे ना. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवर ते आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, माझ्याबरोबर बघा किती मंडळी आमच्या गावचे आलेले आहेत. बारके आला आहे, आमचा सत्यवान आला आहे आणि आलो आहे गडावरती आलो. गगनगिरी महाराजांचा आज जो सप्ताह आहे त्यानिमित्ताने आलो आहे. आणि म्हटलं गगनगिरी महाराज जिथे राहत होते, वास्तव्य त्यांचं होतं, तिथलं थोडंफार शूट करून तुम्हाला दाखवूया. आणि माझ्याबरोबर सत्यवान आहे, यांना बरीच इकडची माहिती आहे, तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सत्यवान.
हां सर.
हां बोल.
नमस्कार मित्रांनो, मी सत्यवान पाटेकर. आज या ठिकाणी गगनगिरी संस्थान या ठिकाणी आजच्यापासून 2 दिवसात सप्ताह चालू आहे आणि त्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी कोळंबाशी आलेलो आहोत. तरी या गगनगिरी महाराजांची एक कथा म्हणजे कशी की ज्या ही गगनगिरीचा मठ आहे तर त्या ठिकाणी गगनगिरी महाराज हे पाण्यामध्ये त्यांचं तप व्हायचं आणि ज्याप्रमाणे जसं महाराष्ट्रामध्ये अनेक संत साधू संत होऊन गेले त्या पद्धतीचे आमचे हे गगनगिरी महाराज होते.
व्हायचं.
आणि पूर्वी काही साधू संत हे घोल जंगल किंवा पर्वतांचा वापर करत होते तपासाठी, जेणेकरून त्यांना कुणा व्यक्तीकडून किंवा कुठला उपद्व्याप होऊ नये म्हणून अशा वेळेला हे योगी पुरुष पर्वतांचा किंवा गहन जंगलांचा ते आश्रय घेत होते. त्याचप्रमाणे आमच्या गगनगिरी महाराजांनी या ठिकाणी या गगनगडावरती आश्रय घेऊन या ठिकाणी घोर तप करून आज आपल्याला जी पावनभूमी दिसते ती आमच्या गगनगिरी महाराज यांच्या सर्व कारकिर्दीचा हा एक अनोखा कार्यक्रम म्हणजे आमचा हा गेल्या वर्षापासून चाललेला हा सप्ताह युवक संघटना यांच्या वतीनं या ठिकाणी हा 2 दिवसाचा सप्ताह चालू आहे. आणि त्यानिमित्तानेच आम्ही या ठिकाणी एक आणि जसं पर्यटन महाराष्ट्रामध्ये बरीच आहेत त्याच पद्धतीनं हे गगनगिरी महाराजांचा मठ हा एक पर्यटन स्थळ या ठिकाणी चांगल्या प्रकारे बनवलेलं आहे. या ठिकाणी सुविधा पूर्ण आहेत. सर्व आलेल्या भाविक भक्तांना या ठिकाणी राहण्याची सोय आहे, चहा, नाश्ता, जेवण अशा पद्धतीचं सर्व काही या ठिकाणी या संस्थेनं चांगल्या प्रकारचं या ठिकाणी आलेल्या भाविकांचं हे व्यवस्था केलेली आहे.
सर्व काय इथे आहे.
तरी मित्रांनो, अशा पद्धतीचं ह्या ठिकाणी हे तुम्हाला बाळा पाटेकरनी जे शूट करून दाखवत आहेत, तसंच या केव्हाही या संस्थानात तुम्ही भेट द्या, कारण एक चांगलं बघण्यासारखं हे तीर्थक्षेत्र आहे गगनबावडा संस्थान. नमस्कार.
Thank you. तुम्ही बघितला होता, तुम्हाला माहिती आहे यातलं ना?
हा, बोला ना जरा, बोला बिनधास्त.
कुठून कुठून आहे बोला ना मला, म्हणजे ह्याच्यात तुम्हाला मी नाही, पण कुठून गेलाय तो
नाही नाही, आपल्याला एवढं काय एवढे एवढे काय माहिती नाही एवढं.
आम्ही आपलं बघा आता कसं
ऐकलात?
आपण
आलो तसंच त्यावेळेला
हा हा
बघितलेलं आहे,
बघायला आलेलो.
हा हा म्हणजे
बघितलंय ते खाली जाऊन ते माहिती आहे.
तुम्ही हा म्हणजे तिथे महाराज असायचे खालती
हा,
होय,
पाण्यामध्ये.
पाण्यामध्ये ते
हे पाणी असायचं ते
हा हा हा
पाय वगैरे हे जे काढलेले होते ना, ते माशांनी
माशाने
माशाने खाल्लं
हो अच्छा, म्हणजे तळी खाली आहे ती, म्हणजे आपण जाऊ शकत नाही, अडचण आहे आता, नाही तर ते पण
हा,
नाही तिकडून जायला लागतं त्याला खाली.
तुम्हाला दाखवलं असतं. अच्छा अच्छा, खूप लांब आहे. आणि ही एक बावडी बघा वरच्यावर, आम्हाला पाणी खाली असून मिळत नाही, पण हे पाणी बघा
मिळत नाही एवढ्या डोंगरावरती
पाणी बघा इथं आहे,
एकदम वरती आकाशाला ह्या भिडलेला आहे.
पण ह्याला खाली म्हणजे काय पाणी कुठनं तरी यायला ह्याला मार्गच नाही,
हा
मार्ग
नाही तरी पण इथे
त्या ठिकाणी हे पाणी आहे.
पाणी
बघा.
हे दैवत आहे,
दैवत हो
हा बरोबर आहे ते.
ते काय म्हणतात ना, देवा तुझी करणे नाळाच्या आता पाणी
तरी
पाणी
म्हणते त्यातला प्रकार आहे.
पाणी हो, तर तशी पद्धत आहे.
बघा ना, इथे आम्ही कोकणात राहतो खालती, तिथे पाणी नाही आहे, पण इथे हा डोंगराळ भाग उंच, म्हणजे याला सह्याद्रीच्या वरतीच आणि वरच्या साईडला एवढा शेवटचा भाग असून पाणी बघा फुल भरलेले आहे.
हा, होय, शेवट टोकाला,
हो
शेवट टोकाला
मानावं लागेल की नाही मग
मानावं नाही,
मानावं लागेल, मानायला पाहिजे, पण लोक
पूर्वी ते हा ते असतात.
सोडून दिलं, सोडून दिलं लोकांनी.
सोडून देतात होय ना.
होय होय,
लोकांना भरमळ झाला सगळा.
हा
कसं झालंय, सगळं मिळायला लागलं, त्यामुळे आता आठवत नाही मागली परिस्थिती, मागचा मागचा भूतकाळ आठवत नाही आता.
नाही नाही
मित्रांनो, हा संध्याकाळचा व्हिडिओ मी बनवतोय, कारण इथे भरपूर प्रोग्राम चालू आहे दिवसभर, 2 दिवस असणार आहे. आणि तो आवाज येतोय, आवाज काय क्लिअर येत नाही, पण किती सुंदर गगनबावडा, गगनगिरी महाराजांचा हा गड, आणि इथे ते खूप वर्ष होते. ते तुम्हाला दाखवतो, ती पाण्याची तलाव वगैरे. इथे त्यांचे खूप प्रोग्राम, भजनं चालू आहेत, कीर्तन चालू आहे. तुम्ही बघा किती नजारा सुंदर आहे तो. तुम्हाला तिकडे गेले का?
बघा, वाव, किती सुंदर आहे बघा. पूर्ण तुम्हाला सांगतो, पूर्ण दाखवतो तुम्हाला आज. हा बघा रस्ता कसा गेलाय. जास्त रस्ता आतून पुढे एवढा खास नाही, पण वाट आहे चांगली. इथे महाराज असायचे या साईडला वगैरे. तलाव आहे आतमध्ये पाण्याची. हे पण लोक बघण्यासाठी आलेत खास. हे खालती दिसतं हे आमचं सर्व कोकण आहे. चला, सत्यवान गेला काय रे? खूप ते वरती गेले, कारण चढण जास्तच आहे मित्रांनो. मस्त एकदम अजून टोकाल्याच्या पुढे जायचं आहे वरती. हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभ, ध्वजस्तंभ. मी पुढे जास्त जाऊ शकत नाही मित्रांनो, कारण अडचणी. सोबतीला आणले आहेत, हे बघा दोन आहेत तिथे. हा गड गगनगड, गगनगिरी महाराजांचा गड. आणि हे बघा ना, हे ते काय छोटी छोटी धरण वगैरे ते दिसतंय का इथून? धरणं वगैरे बांधली होती ना कोकणामध्ये. नाही एवढी खास ह्याच्यात धुकट धुकट दिसतंय. चला पुढे काय दिसतं ते बघूया आपण.
पहिल्याचं बांधकाम बघा,
पहिलंच बांधकाम आहे ते बाबा.
बांधकाम आहे शिवाजी महाराजांच्या काळात, शिवाजी महाराजांच्या काळातले बांधकाम आहे ते.
आ होय ना, ओके.
हो,
हां, पण पूर्वी म्हणतात वर हे होतं फक्त साध्या वाटा, आता थोडंफार कसा आणला असेल त्यावेळेला बघा ना.
तो दगड आहे बघा केवढा मोठा, कसा आणला असेल पूर्वी, पूर्वी कसा आणला असेल बघा.
आणि आपण चालायला आता म्हणतो नाही जमत, त्या लोकांनी तेव्हा हे दगड कसे वरपर्यंत आणले,
बघा बारके भाऊ दगड बघा, किल्ले बांधले ना, काय तेव्हा ती लोक होत असतील ताकदवान.
किल्ले वगैरे. हो, ताकदवान देवशक्ती होती रे त्यांच्याकडे. हा बघा, हजरत गैबी पीर दर्गा किल्ले गगनगड, हे आपल्या गगनगिरी महाराजांनी इथे बसवलंय. हे बघा वरती किती माळ आहे, हे गड सगळे मस्त मस्त. इथून सर्व बांधून घ्यायला पाहिजे होतं, किटाळ घेतात तसे आहे ना.
हळूहळू बांधून जातात.
हां, संपलं इथे. आणि इथे तलाव आहे ते कुठे ते बघायला पाहिजे. हां, हे आमचं कोकण. सारखं सारखं मी तुम्हाला सांगतो, इथून सर्व दिसतं हे कोकण. बघा आता पूर्ण हे भुईबावडा, आणि हा जो रस्ता दिसतोय हा करूळ घाट, हे वैभववाडीला गेला रस्ता हा करुळातून, म्हणजे बावड्यातून जो आला खाली कोल्हापूरवरून बावडावरून सरळ गगनबावड्याला ह्याला गेला वैभववाडीला.
करू का?
आणि ही जी दिशा दिसते इथे जो बघा दूर येतोय ते भुईबावडा, म्हणजे या साईडने गेला घाट तो सरळ भुईबावड्यामध्ये उतरला, आणि भुईबावड्यावरून सरळ उंबरडा मार्गी सरळ जाऊ शकतो. आणि पाचल मार्ग इथून जवळ पडतो आम्हाला, पाचल वगैरे. पण इथून बघा पूर्ण तुम्हाला सिंधुदुर्ग तरी जवळजवळ दिसतंय कोकण.
मित्रांनो, आपण आता गगनगिरी महाराजांच्या गडावर एक शंकराचं पण मंदिर आहे, आपण ते सुद्धा बघूया. आता तुम्हाला मगाशी सांगितलं का बघा ह्या साईडला हे बघा, हे शंकराचं मंदिर तुम्हाला दाखवतो. चला जाऊया. चला दाखवतो.
येऊ दे भाऊ, भाऊ गेला तो कधी टॉयलेटला तुम्ही जात असेल जाऊन या.
गर्दी आहे.
हा नाही गर्दी होय, लाईन आहे, लाईन संपत नाही तिथे, तिथनं महाप्रसादाला जातील लगेच लोक.
आता तर बसली पण.
हो हो हो, महाप्रसाद चालू झाला.
महाप्रसाद चालूच असतो कंटिन्यू. आपण आलो तेव्हा बोलवत नव्हते.
तो नाश्ता होता.
हा मग तेव्हा पण बोलवत होते नाश्ता महाप्रसाद.
ते विचारूया आपण काय आहे.
गगनबावड्यावरती हे दृश्य आहे मित्रांनो.
थांबा तुम्ही येऊ दे, टॉयलेटला गेलं तर येऊ दे.
पहिले येऊ दे भाऊ, येऊ माणसं येऊ दे आपली.
चप्पल साईडला ठेवूया. छानसं एक मंदिर आहे, खूप सुंदर. हा बघा, तुम्हाला आता गाड्या दिसतील मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. हा गगनबावडा तो भुईबावडा हा घाट आहे. अजून गाड्या जात नाही आहेत तिथून. करूळ मार्गाला भरपूर गाड्या आहेत. हा बी सीन छान वाटतोय बघा,
सूर्य बघा दिसतो छान.
खूप छान सूर्य दिसतोय बघा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला. आम्ही तेच व्हिडिओ संपवतो.